नवरी झाली ग.
ते पण
राजाची लाडकी लेक दिसायला होती लाखात एक, लाखात एक. लाडा लाडाने बावरी झाली ग, रायाची नवरी झाली ग, रायाची नवरी झाली ग.
नमस्कार.
बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली,
चला, कोण आला लाईव्हला कमेंट करून नक्की सांगा.
नवरी झाली ग.
चाललो आता गुजरात मध्ये, नर्मदाला चाललो आम्ही आता. गुजरात मध्ये पोहोचलेलो आहे, नर्मदा मध्ये, नर्मदा स्नानसाठी चाललेलो आहे आता. एक अर्ध्या घंट्यामध्ये आम्ही आता नर्मदेमध्ये पोहोचणार आहे.
घरात रुक्मिणी रुसायती, विठ्ठलाला बघून हसायती. घरात रुक्मिणी रुसायती, विठ्ठलाला बघून हसायती. चंद्रभागेला चंद्रभागा हो प्रसन्न झाली ग, रायाची नवरी झाली ग.
चला, कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आलेला आहे ते. दोन धाम यात्रेची कालच्याला सुरुवात झाली आमची. आता आम्ही गुजरात मध्ये पोहोचलो. आता थोड्या वेळामध्ये आम्ही नर्मदेच्या स्नानसाठी जाणार आहे. बघत राहा आमचं चॅनल. कोण कोण लाईव्हला आले ते कमेंट करून सांगा. लाईक पण करा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
चला, कमेंट करून सांगा कोण कोण लाईव्हला आहे ते.
पायरीवर
आपला एक महिन्याचा प्रवास आता सुरू झालेला आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट देत देत राहू दोन धाम यात्रेतली.
चंद्रभागेला पायरीवर
सर्वांनी लाईक करा. जे नवीन असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा.
देवदेवांची गर्दी झाली ग, देवदेवांची
चला, कमेंट करून सांगा कोण कोण आहे लाईव्हला.
विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. देवा देवांची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. देवा देवांची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग.
गुजरात आपला Maharastra भारी, पण काही म्हणा तुम्ही, एवढा इकडं काही एवढं प- म्हणतो आपण मोदी साहेबाचं राज्य आहे, पण काही एवढं जेवढे म्हणा तेवढी प्रगती दिसत नाही इकडं. भकास वातावरण आहे गुजरातमध्ये लय. जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट तर एक पण करू नाही लागले, कमेंट ऑफ झालेले आहे काय माझ्या? मग कमेंट करा बरं. माझा आवाज येतोय का तुम्हाला? माझा आवाज येतोय का ते कमेंट करून नक्की सांगा. आवाज येतोय माझा? एक अर्ध्या घंट्यात लाईव्ह चालू करतो मी नर्मदामध्ये स्नान वगैरे करते करायला गेल्यानंतर. माझा आवाज येतोय का ते कमेंट करून नक्की सांगा. बरेचसे जण, चौऱ्याऐंशी जण लाईव्हला जॉईन झालेले आहे माझ्या, पण एकाची पण कमेंट येऊ नाही लागलेली.
काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा. काशी केली मथुरा केली केली द्वारका. काशी केली मथुरा केली केली द्वारका. पांडुरंगा नाही तुझ्यासारखा, पांडुरंगा देव नाही तुझ्यासारखा.
दुमल रे देवा देवा दुम दुमली रे देवा तुझी पंढरी, दुम दुमली रे देवा तुझी पंढरी, वारकरी मिळाले रे आकार बारी, वारकरी मिळाले रे आकार बारी.
दुमली रे देवा तुझी पंढरी, दुमली रे देवा तुझी पंढरी, वारकरी मिळाले रे.
बंद करतो मी लाईव्ह आता. मी नर्मदामध्ये पोहोचल्यानंतर आम्ही लाईव्ह चालू करू. तिथलं चांगलं दाखवू तुम्हाला तिथलं. पण जे नवीन असेल त्याने चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, मग तुम्हाला नर्मदेचं स्नान होतं आम्ही का तिथलं दर्शन वगैरे दाखवू.
केली मथुरा केली केली द्वारका.